जम्मू काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घरात घुसून घ्या. जम्मू काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या निषेधात नायगाव शहरांमध्ये चक्काजाम. तालुका प्रतिनिधी. दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी गुरुवार ठीक 12 वाजता डॉ हेडगेवार चौक या ठिकाणी नायगाव विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटना व मतदारसंघातील सर्व शेतकरी, व्यापारी बांधव, तरुण भारतीय बांधव यांच्या वतीने सामूहिकरित्या श्रद्धांजली भावना व्यक्त करत मयत शहीद यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहिली. सदर माननीय तहसीलदार साहेब तथा तालुका दंडाधिकारी, तहसील कार्यालय नायगाव, खै. जी. नांदेड यांच्या मार्फत निवेदन घेण्यासाठी मंडळ अधिकारी सुधाकर इजिपतवर व महसूल अधिकारी हणमंते यांचे माध्यमांतून मा जिल्हा अधिकारी साहेब, जिल्हा दंडाधिकारी कार्यालय नांदेड मार्फत मा मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई 32 मार्फत माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, पंतप्रधान मंत्री व देशाचे गृहमंत्री अमितभाई शहासह भारत सरकार यांनी अतितात्काळ दखल घेऊन निष्पाप पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात जात आणि धर्म विचारू विचारू हल्ला केला आहे, म्हणून मरण पावलेल्या त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे व कुटुंबांना सह भारतीय बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा नाईलाजस्तव आंदोलन करावे लागेल, अशी भावना बोलताना व्यक्त करत असताना अगदी तळमळीने गजानन शंकरराव पाटील चव्हाण यांनी व्यक्त केली. या रास्ता रोको या झालेल्या भ्याड हल्ल्यात मनुसकीला काळी माफ असणार आहे. या सामूहिकरित्या भावपूर्ण श्रद्धांजली व रास्ता रोको शोक सभेमध्ये वाहण्यासाठी उपस्थित नायगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व नेते श्री गजानन पा चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नांदेड जिल्हा सचिव श्री मारुती मगरुळे, कर्मवीर भाऊराव चव्हाण, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष श्री गोपीनाथ मुंडे सागवीकर, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख श्री राजेश पा बेळगे, प्रहार जनशक्ती पक्ष बिलोली तालुका अध्यक्ष श्री शंकर भाऊ आचेवाड, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बिलोली तालुका अध्यक्ष श्री हनुमत सीताफुले, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नायगाव तालुका अध्यक्ष श्री साईनाथ बोईनवाड, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना नायगाव तालुका उपाध्यक्ष श्री माधव कोसबे, जयवंत पवार, साईनाथ इभितवर, विठ्ठल बोरीकर, मुजहिद शेख, गोविंद होळकर, धोडीबा आढाव, साहेबराव पवार, मिलिंद कागडे सह नायगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, व्यापारी, तरुण सह बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे। शहीद जवान अमर रहे। भारत माता की जय। भारत माता की जय। मुर्दाबाद, मुर्दाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की जय। वंदे वंदे मातरम. अमर रहे, अमर रहे. शहीद जवान अमर रहे. अमर रहे, अमर रहे. शहीद जवान अमर रहे. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
Audio Jungle.